निमित्ताने आमच्या घराच्या परिसरामध्ये बकऱ्या खुल्या कापल्या जाणार त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये बकरे कापले प्राणे कापल्या प्राणी कापले जाणार आहेत म्हणून अशा पद्धतीची भूमिका समजूतदारपणाची जबाबदार लोकांनी घ्यावी जेणेकरून आम्ही हिंदू धर्माच्या वेळी जसा सणाच्या वेळी जसं ऐकलं जातं होतं उद्या आम्ही जबरदस्ती केली तर कितीही कोणी बोललं तरी आम्ही रंगपंचमी करणारच आम्ही फटाके वाजवणार अशी जोर जबरदस्ती हिंदू धर्माने केली तर चालणार का संख्येने हिंदू धर्म फार मोठा आहे आणि आज मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे जिथे नव्याण्णव टक्के मुसलमान राहतात मोरोक्को तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलंय की आम्ही बकरीच्या वेळी बकरी कापणार नाही हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे जिथे ते नव्याण्णव टक्के आहेत इथे तर मोधून दहा बारा टक्के आहेत मग मो इथे मोरोक्को सारखी भूमिका समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्म्यांनी जसं घेत केले घेतलेलं आहे ना तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही मोरोक्को करून शिकावं हो एवढीच भूमिका आमची आहे तो विषय वेगळा आहे हा आम्ही बकरीदचा बोलतोय बोलतो आमच्या शेतकऱ्यांचा हा रेग्युलर व्यवसाय आहे तो पण हे धर्माच्या नावाने आम्ही हे करणारच आम्हाला हिंदू धर्माच्या वेळी सल्ले दिले जात नाही का तेव्हा फटाके विकत नाहीत का लोक तो व्यवसाय नाही आहे का रंगपंचमीच्या वेळी असंख्य हिंदू समाजाचे लोक स्टॉल लावून रंग विकतात मग त्यांच्या पोटावर लात मारत नाहीत का आपण मग तेव्हा आम्हाला असे प्रश्न विचारले जात नाहीत का कळलं ना तुम्हाला म्हणून जी सा जो समजूतदारपणा हिंदू धर्म घेतो तोच समजूतदारपणा मुस्लिम धर्माने पण घ्यावा एवढा सरळ विषय आहे इथल्या काही जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे ते कदाचित आहेत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे एक कडवट हिंदुत्वादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमच्या आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत काही हिंदू समाजाच्या लोकांना कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हिंदुत्वने विचाराचं सरकार आहे या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे त्यांना ताकद देण्यासाठी आहे आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणून तुम त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आज आलो जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो कोणीही पर्यावरणवादी असो ते जेव्हा आमच्या सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा फटाके मुक्त दिवाळी करा अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला समाजाला देतात हिंदू सणांच्या वेळी तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की हम बकरे काटेंगे तेव्हा आम्ही पुढाकार येऊन समजुती घेऊन आम्ही भूमिका घेतो चला पर्यावरणपूरक होळी खेळू पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर आम्ही पर्यावरणपूरक किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्या रंगपंचमीला महत्व असलं तरी त्या फटाके वाजवण्याला महत्व असलं तरी आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा पर्यावरणपूरक विसर्जन करा अशा असंख्य सल्ले आम्हाला मिळतात तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा था थैतयाट करत नाही तमाशा करत नाही जसे ह्यांचे मुल्ले मोलवी दोन तीन दिवसापासून बकरी ईद मध्ये बकरे बकरे का हम कुर्बानी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हा आणि अशा पद्धतीची आरे रावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या जे जबाबदार पदावर आहेत हा किंबहुना त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार मूल्य मोलवी जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ही साजरी करू जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैत्यात हिंदू धर्माचे लोक करतात का आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी हित करा व्हर्च्युअल बकरी कापा, तर त्याच्यामध्ये मला नाही वाटत काय चुकीचं आहे भारतरत्न इंदिरा गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ॲडमिशन ओपन फॉर अकॅडमिक इयर ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह कोर्सेस ऑफर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग बायोमेडिकल इंजिनिरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग सिविल इंजिनिअरिंग डिप्लोमा कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एम टेक वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग एमसीए मास्टर्स इन कंप्युटर एप्लिकेशन बिग सी ची ठळक वैशिष्ट्ये डिजिटल ग्रंथालयाची सुविधा मुला मुलींसाठी बस सुविधा मुला मुलींसाठी स्वतंत्र वस्तीगृहाची सुविधा वायफायची सुविधा शंभर टक्के रिझल्ट शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने अठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न प्रोफेसर अजिरुद्दीन पेरमपल्ली नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस प्रोफेसर अभिजित धावळे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस मिस्टर श्रीनिवास जोग त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस अॅड्रेस केगाव सोलापूर प्रेसिडेंट रवींद्र गायकवाड सेक्रेटरी अनामिका गायकवाड